नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मिक्स डाळीच्या वड्या. अतिशय पौष्टिक, अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कितीही प्रमाणामध्ये आपल्याला ह्या वड्या बनवायच्या असतील तर झटपट ह्या वड्या आपण सहज बनवू शकाल अशी नवीन ट्रिक मी आपल्याला या व्हिडिओत दाखवणार आहे. पौष्टिक वड्या बनवायला कुठली कुठली डाळ घेतलेली आहे ती मी सविस्तर खाली लिहून देणार आहे. तर सर्व डाळी एकत्र करून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि चार ते पाच तास भिजत ठेवायचे आहे. तर तुम्ही ह्या डाळी रात्रीही भिजायला ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला पाच सहा लाल सुक्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे आणि लसूण लागणार आहे व चवीनुसार मीठ. तुमच्याकडे ओली कोथिंबीर असेल तर ओली घ्या आणि सुकवलेली असेल तर सुकवलेली घ्या. तर आता सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी मी आता वड्या करायला घेतलेल्या आहे. तर त्यासाठी आता आपण जिरे, लसूण आणि लाल मिरची एकत्र जाडसर करून घेऊ. तुम्ही हे पाट्यावरही करू शकता, कारण गावा साईडला पाट्यावरच वाटल्या जाते आणि पाट्यावर वाटलेल्याची चव खूप वेगळी लागते, चविष्ट लागते. परंतु आता आधुनिक युग आहे आणि सर्वांकडे मिक्सर आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेणार आहे. तर काही हरकत नाही, जे आपल्याकडे साहित्य असेल ते वापरायचं आहे. तर आता मी लसूण, मिरची, जिरे जाडसर बारीक करून घेतली आहे. त्यानंतर त्यात डाळ टाकलेली आहे आणि थोडी थोडी डाळ करून पाणी न टाकता हे बारीक वाटून घ्यायची आहे. अगदी बारीकही नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची. आपला जाड रवा असतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे. याच पद्धतीने जेवढीही डाळी असतील तेवढ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्तच टाका, माझ्याकडे सुकवलेली आहे आणि सुकवलेली असल्यामुळे मी बघा एवढी टाकलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर हा जो एक प्रकारचा गोळा तयार होतो तर हा खूप चविष्ट लागतो. तुम्ही जेवताना खायलासुद्धा घेऊ शकता. आमच्या इथे ज्या ज्या वेळेस वड्या तयार केल्या जातात त्या त्यावेळी आम्ही थोडासा गोळा साईडला काढतो आणि तो जेवताना खायला घेत असतो. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि सर्व साहित्य एकत्र करायचं आहे, मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्या वड्या तयार करणार आहोत. तर जुनी पद्धत म्हणजे हात ओले करून घ्यायचे, हातामध्ये थोडा थोडा गोळा घ्यायचा आणि आपल्या चार बोटांनी ह्या वड्या तोडायच्या आहेत. तर बघा अशाप्रमाणे ह्या वड्या तोडल्या जातात. तर ही आहे पारंपरिक पद्धत. परंतु अशा प्रकारच्या वड्या करायला खूप वेळ लागतो आणि हातही आपला दुखून येतो. परंतु आपण या व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक वापरणार आहोत, त्या ट्रिकने सहज आपण पटापट वड्या तयार करू शकतो.
सहसा करून आमच्या विदर्भामध्ये मुगाच्या वड्या हमखास बनवल्या जातात किंवा चण्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ अशा प्रकारेही धान्य घेऊन म्हणजेच डाळी घेऊन बनवल्या जाते. परंतु जेवढे आपल्याकडे डाळी असतील, जेवढे कडधान्य असतील तेही आपण घेऊन याच्या वड्या करू शकतो आणि हे खूप पौष्टिक होतात, चविष्ट होतात. आणि ज्यावेळेस आपल्याकडे भाजी नसेल त्या त्यावेळी आपण ह्या वड्या पटकन काढून त्याची भाजी बनवू शकतो. आणि ही भाजी दोन ते तीन प्रकारे बनवल्या जाते. तर ती भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. तर उन्हाळी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या खूप रेसिप्या बनवल्या जातात आणि साठवून ठेवल्या जातात. तर बघा, ही नवीन ट्रिक आहे. एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा गोळा टाकायचा आहे आणि अशा प्रकारे पटापट पटापट वड्या पाळून घ्यायच्या आहे. दिसायला थोड्याशा वेगळ्या दिसतात, परंतु हरकत नाही, कारण ह्या वड्या आपण फोडूनच भाजी बनवतो. तर ह्या वड्या थोड्याशा तेलावरती भाजल्या जातात आणि त्या मुसळ्याच्या किंवा मुसली, आपली छोटीशी मुसली असते खलबत्त्याची, त्याच्या सहाय्याने त्या तोडल्या जातात, त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात आणि भाजी बनवली जाते. तर ह्या हाताने केलेल्या आहे आणि बाजूच्याच आपण पिशवीच्या सहाय्याने बनवलेल्या आहेत. तर आणखी एक सांगते की या पिशवीला जर तुम्ही तीन चार कट मारले टोकावरती तर असेच कंगोरे त्या वड्यांना येणार आहे. तर करून पाहायला हरकत नाही, अवश्य करून पहा. आता उन्हाळा सुरू होत आहे आणि महिलांची अशा प्रकारच्या रेसिपी बनवायला लगबग चालू झालेली आहे. तर बघा, वड्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता त्या आपण दोन दिवस मस्त कडकडीत उन्हात सुकवायचे आहेत. तर त्याचा आवाज यायला पाहिजे, इथपर्यंत ते मस्त सुकायला पाहिजे, कडक व्हायला पाहिजे. त्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. तर तुम्ही ह्या वड्या वर्षभर साठवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा बनवून खाऊ शकता. तर आपल्या वड्या मस्त तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडली आपल्याला तर नक्की करून पहा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ तुम्ही सहज बघू शकाल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.